मित्रांनो, या पृथ्वीवर जशी मानवी सभ्यता वाढत गेली तशाच पद्धतीत एका गोष्टीत सुद्धा बदल होत गेला आणि ती गोष्ट म्हणजे कर प्रणाली. 50,000 पूर्वीच्या शिकारी अवस्थेपासून आजच्या क्रिप्टो करन्सीपर्यंत कर प्रणाली ही नेहमी बदलत आलेली आहे. परंतु ही एकमेव अशी गोष्ट आहे जी पूर्णपणे सक्षम आहे. ही तेव्हापासून आजपर्यंत कायमची टिकून आहे. आता यामध्ये सर्वात पहिला प्रश्न उद्भवतो की पहिला कर हा कधी आणि केव्हा लावण्यात आलेला होता. सोबतच जगामध्ये Window Tax सारखा हास्यास्पद कर आणि भारतामध्ये पहिला इन्कम टॅक्स हा नेमका कोणी आणला आणि कधी आणला, सोबतच भविष्यातील कर पद्धतीत काही बदल दिसून येईल का, याच्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. मित्रांनो, मानव जेव्हा आदिम अवस्थेत होता तेव्हा नाणी नव्हती आणि व्यापारही नव्हता, परंतु तरी सुद्धा एक नियमित प्रणाली उपलब्ध होती आणि ती प्रणाली होती पहिला कर. असा कर जो समूहासाठी योगदान म्हणून दिला जायचा, कारण जेव्हा संपूर्ण जमात जेव्हा शिकार करते तेव्हा प्रत्येकाला समान वाटा मिळायला हवा. त्यामुळे आपल्या उत्पादनातील काही भाग इतरांनाही देणे ही कराची पहिली उत्पत्ती मानल्या जाते. त्यावेळच्या पहिल्या कराला रिसोर्स शेअरिंग टॅक्स असं सुद्धा म्हटलं जायचं, कारण त्यावेळेस करन्सी नव्हती, फक्त रिसोर्सेस अवेलेबल होते. त्यामुळे रिसोर्सेसच्या माध्यमातूनच हा कर जो आहे तो पुरवला जायचा. त्यानंतर मित्रांनो, इसवी सन पूर्व 9000 ते 7000च्या दरम्यान शेती पद्धत अस्तित्वात आली आणि यातूनच पहिल्यांदा अतिउत्पादन म्हणजे सरप्लस पद्धत अस्तित्वात आली, ज्यामध्ये आपण जे कमवतोय ते एक साठा असायचा, त्याला सुरक्षा दिली जायची आणि सुरक्षा देणारं होतं प्रशासन, म्हणून प्रशासनाला आपल्याला त्याचा कर भरावा लागायचा. आणि यातूनच पहिला डॉक्युमेंटेड टॅक्स प्रकार अस्तित्वात आला आणि त्याला म्हटलं जायचा धान्य कर. आणि यातूनच पहिली करनिधिष्ठ सत्ता ही सुद्धा अस्तित्वात आली, ज्यामध्ये ट्रायबल चीफ हे फ्युडल लॉर्डला कर द्यायचे आणि फ्युडल लॉर्ड तोच कर किंग म्हणजेच राजाजवळ पोहोचवायचा. आणि यातूनच हळूहळू संस्था उभा राहिल्या, जमिनी वाटल्या गेल्या आणि कराच्या नवीन पद्धती अस्तित्वात आल्या. यातूनच भारतासंबंधी बघायचं झाल्यास इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन मध्ये पहिला धान्य किंवा पशु कर जो आहे तो अस्तित्वात आला, जो मेसोपोटामिया म्हणजेच आजच्या इराक देशाकडून घेतला जात होता असंही म्हटलं जातं. त्यानंतर मिसर या सभ्यतेतून नाईल नदीवर आधारित असणारा कृषी कर अस्तित्वात आला आणि अशाच पद्धतीत सिंधू संस्कृतीमध्ये सुद्धा नगर नियोजन कर दिसून आला, ज्यासंबंधी मोहेंजोदडो येथे टॅक्सिल्सचे पुरावे मिळालेले आहे. परंतु सिंधू घाटीमधला कर हा धान्य किंवा कारागीर उत्पादन म्हणून घेतला जायचा आणि तोच कर नगर नियोजन आणि ड्रेनेज सिस्टीमसाठी वापरला जायचा. परंतु हा कर घेण्याची कोणतीही लिमिट नव्हती, राजे आपल्या पद्धतीनुसार कितीही कर आकारत होते. त्यामुळे या करासंबंधी पहिला कायदा आणणं गरजेचं होतं आणि असाच कायदा 1792 मध्ये हम्बुराची कोड म्हणून प्रसिद्ध झाला, जो जगातील पहिला कर कायदा म्हटला जातो. यामध्ये करांना चार प्रकारामध्ये वाटलेलं होतं, ज्यामध्ये पहिला होता जमिनीच्या वापरावर असणारा कर, दुसरा होता व्यापारावर आकारला जाणारा कर, तिसरा होता विवाह किंवा घटस्फोटावर होणारा कर आणि चौथा होता दंड कर, ज्याला म्हटलं जायचं पेनल्टी टॅक्स. परंतु हा दंड कर किंवा पेनल्टी टॅक्स कशावर आकारला जायचा? जर कोणता व्यापारी कर चुकवत असेल तर त्याच्यावर पेनल्टी टॅक्स आकारला जायचा. त्यानंतर हळूहळू आपल्या भारतामध्ये वैदिक काळ सुरू झाला, ज्यामध्ये दान करणे ही नवीन प्रथा निर्माण झाली. यामध्ये यज्ञासाठी धान्य हे अर्पण केलं जायचं, परंतु त्या धान्याच्या संरक्षणासाठी राजा आपला विशेष कर लावत होता, ज्यालाच इतिहासामध्ये बाली आणि भागा म्हटलं गेलेला आहे. त्यानंतर जेव्हा आपल्या भारतामध्ये महाजन पदाचा काळ सुरू होतो तेव्हा चार विशिष्ट पद्धतीचे कर हे जनतेवर आकारले जायचे, ज्याच्यामध्ये पहिला होता भोगकर, हा जमिनीवर आकारला जायचा. त्यानंतर दुसरा होता फलकर, हा उत्पादनावर आकारला जायचा. तिसरा होता शिल्पकर, याला कारागीर किंवा व्यापारी कर असं सुद्धा म्हणायचे. आणि चौथा होता पशुकर, जो जनावरांवर आकारला जायचा. परंतु या कर पद्धतींना बघूनच कौटिल्य म्हणजे चाणक्यांचं एक वाक्य फार फेमस झालं, ते असं की कर हा मधमाशी सारखा घ्यावा, मधमाशीला फुल दाखवून तो कर कधीही घेऊ नये. त्यानंतर मित्रांनो 1580 मध्ये म्हणजेच अकबरच्या काळामध्ये टोडरमल रेव्हेन्यू सेटलमेंट सिस्टीम अस्तित्वात आली. त्यानुसार जमिनीची मोजणी प्लस त्याच्यातून किती उत्पादन येईल असा अंदाज घेतला जायचा आणि त्यावरच कर आकारला जायचा, ज्यामध्ये जकात, खिराज, लगान यासारखे कर फेमस. परंतु असाच एक विचित्र प्रयोग मात्र युरोपियन टॅक्स प्रणालीमध्ये दिसून येतो, जिथे 1696 मध्ये विंडो कर आकारण्यात आलेला होता. हा कर ब्रिटन या देशाने आकारलेला होता, ज्यामध्ये ज्यांच्या घराला जास्त खिडक्या त्यांना जास्त कर भरावा लागेल हे ठरलेलं होतं. त्यामुळे त्यावेळेच्या काही लोकांनी खिडक्या या पूर्णपणे विटांनी बंद केल्या. त्यामुळे आजही इंग्लंडमधल्या जास्तीत जास्त घरांमध्ये खिडक्या या दिसतच नाही. त्यानंतर रशिया सारख्या देशाने Beard Tax आकारणे सुरू केले, ज्यामध्ये जर तुम्हाला दाढी ठेवायची असेल तर त्याचा एक विशेष टॅक्स भरावा लागेल. आणि अशाच पद्धतीत फ्रान्समध्ये सुद्धा एक Salt Tax दिसून आला, ज्यामध्ये मिठासारख्या अतिआवश्यक पदार्थावर सुद्धा कर त्यावेळेचं फ्रान्स सरकार आकारत असे आणि त्यामुळे फ्रान्समध्ये अतिशय जास्त महागाई वाढली आणि त्यातूनच फ्रेंच क्रांती अस्तित्वात आली. त्यामुळे यातून एक गोष्ट स्पष्ट होते की कर जर चुकीच्या पद्धतीने आकारला गेला तर तो कर पूर्णच्या पूर्ण सत्ताही उलथवू शकते. परंतु मित्रांनो या सगळ्या भानगडीत इन्कम टॅक्सचा जन्म हा कधी झाला तर 1799 मध्ये ब्रिटनमध्ये नेपोलियन युद्ध सुरू होतं. त्या नेपोलियन युद्धामध्ये पहिला इन्कम टॅक्स ऍक्ट लागू करण्यात आला आणि तोच भारतामध्ये 1860 मध्ये लॉर्ड कॅनिंगने लागू केला. त्यालाच 1886 मध्ये परमनंट इन्कम टॅक्स स्ट्रक्चर म्हटलं गेलं आणि 1922 मध्ये त्याचंच नाव इंडियन इन्कम टॅक्स असं ठेवण्यात आलं, जो आजही आपल्या भारतामध्ये दिसून येतो. परंतु इंग्रजांच्या काळामध्ये जो शेतीवर कर आकारला जायचा त्याला लगान सिस्टीम असं म्हटलं जायचं. इन्कमवर आकारला जायचा त्याला फक्त इन्कम टॅक्स असंच नाव दिलेलं होतं आणि जमीन किंवा घर असेल त्याच्यावर आकारल्या जाणाऱ्या कराला प्रॉपर्टी टॅक्स असं नाव दिलेलं होतं. परंतु जर आपण 2025 च्या युगात बघायचं झाल्यास कराचे विविध प्रकार या जगामध्ये आढळून येतात, ज्यामध्ये डायरेक्ट टॅक्स हा इन्कम आणि कॉर्पोरेट क्षेत्रात आढळून येतो. इनडायरेक्ट टॅक्स हा जीएसटी, व्हॅट किंवा एक्साइजच्या माध्यमातून आढळून येतो. कस्टम ड्युटी ही आयात आणि निर्यातावर आकारली जाते. सोबतच वेल्थ टॅक्स हा प्रॉपर्टीवर आधारला जातो. सोबतच जगामध्ये कार्बन इमिशन टॅक्स म्हणजेच कार्बन उत्सर्जन करणाऱ्या कंपन्यांना आणि गाड्यांना हा टॅक्स सुद्धा आकारला जातोय. परंतु मित्रांनो या टॅक्स सिस्टीमचं पुढचं फ्युचर कसं असणार आहे तर जगामध्ये AI based GST scrutiny हा नवीन टॅक्स येण्याच्या तयारीत आहे. क्रिप्टो करन्सी टॅक्सेशन ही सुद्धा नवीन पद्धती या जगामध्ये येणार आहे. त्यामुळे भविष्यात जगामध्ये कागदपत्र नाही परंतु टॅक्स सिस्टीम अस्तित्वात असणारच, ज्यामध्ये AI स्वतःच कर काढेल, स्वतःच वसूलही करेल आणि स्वतःच स्लॅब सुद्धा ठरवेल. परंतु मित्रांनो सभ्यता बदलली, राजे बदलले, सीमा सुद्धा बदलल्या, परंतु एक गोष्ट मात्र आजपर्यंत अस्तित्वात आहे आणि ती म्हणजे कर प्रणाली. म्हणून कर हे पूर्णपणे शाश्वत असणारी गोष्ट आहे, जो अधूक भासणारा परंतु खऱ्या अर्थाने समाजाचं इंजिन चालवणारा यंत्र आहे. त्यामुळे आपण सहजासहजी कर हा शब्द आला की नाक मुरगळतो आणि कर टाळण्याचा प्रयत्न करतो, पण तोच खऱ्या अर्थाने समाजाला चालवणारा एक महत्वाचं पाऊल आहे. तर मित्रांनो, याच कर प्रणालीबाबत तुमचे काय विचार आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर नक्की करा, तुमच्या मित्रांना सुद्धा रेकमेंड करा, कधी काही स्टेटसही ठेवत चला आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्की करून घ्या. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.